बघा मोहिली मानिवली पण रस्ता बंद झालेला आहे पुराच्या पाण्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता आता रायता मानिवली रोडवर आले आपण पूर बघायला, हे पण रस्ता बंद झालेले. बघा या रस्त्यावरच पाणी आलेले. आमच्या नदीला आले पूर ना, इकडं 40+च्या मॅची चालू आहे ग्राउंडवर. बघा. गुड मॉर्निंग पोरावर, तुमचं स्वागत आहे Rakesh Gaikar YouTube चॅनलवर. तर आज आमच्या नदीला पूर आले, आपण बघायला आल्या. तर चला दाखवतो तुम्हाला. बघा नदीला पुरा बघायला आपली गावातली लोक पण आल्या, शंकर मेस्तरी पण आले, नाही हे मच्छी मारायला आले.
हे पण टाक ना, हे पण टाक. त्या पण टाक ना. तुला काय काय
हे बघा मच्छी मारायला पण 2-3 जण आले आणि ते जाळ टाकल्या पाण्यामध्ये. काय भेटला तुम्हाला गोप्याचा मासा बिस?
ना बाटली पण आहे.
थोडस भेटलं दाखवतो तुम्हाला कसं पाणी झाले.
नदी
हे बघा नदी आहे, पाठीमागच माझ्या नदी आहे. या साईडला पण पाणी भरले आणि ह्यो नदीचा असा व्ह्यू आहे. बघा वाडाचा धार पण अर्धा पाण्याखाली गेलेले. नाही ही नदी अशी वाहत, उल्हास नदी आमची. कांब्याचा मंदिर आहे, शिव मंदिर. थांबा दिसणार नाही आपल्या कॅमेऱ्यामध्ये, तुम्हाला झूम करून दाखवतो. बघ किती नदीला पाणी झाले पाठीमाग माझ्या. हे 5 मैलाचा शिव मंदिर आहे. नाही ही सगळी नदी आहे आमची, अशी सगळी भरलेली आहे नदी. बघ असा पाणी वाहतोय ह्यो. बघा पाण्याचा कसा आवाज येतो. कुठं जोरान धार आहे ना.
काय बांधले तिकडे?
शिव मंदिर आहे आमचा. तर तुम्ही बघू शकता आता रायता मानिवली रोडवर आले आपण पूर बघायला, हे पण रस्ता बंद झालेले. बघा या रस्त्यावरच पाणी आलेले आणि ह्यो नदीचा पाणी इकडून असं आलेले. ह्यो आमचा नानास आहे, गुरु नानास.
ते कुठे आहे?
उल्हास नदीला पूर आले, आमचं सगळं रस्ता बंद होता. बघा हे पाणी रस्त्यावर आलेले. पाच गावांचा आमचा संबंध तुटलेले आज.
4-5 काय?
हो, मग किती इकडे 3-4 आहे आणि अजून त्यांना पण याला रस्ते नाही.
बदलापूर आहे ना.
काही गाड्या रिटर्न गेल्या रस्त्यामधल्या.
किती मिनिटाची होल?
डाव्या बाजूला बघा यो शेत लावलेले, तो पण पाण्याखाली गेले. आणि 1 2 असं 2-3 आहे आणि इथं पूर्ण पाण्याखाली गेल्या. आताच लावलेले 4-5 दिवसापूर्वी.
बोल.
बघा ही शाता पण पाण्याखाली गेलेल्या डाव्या बाजूची. हे तर शेतीचं काम चालू आहे, लावलंय इकडे शाता. तर दिप्या पण आहे तिकडे आले. या बकऱ्या भरत संच्या. बघा मोहिली मानिवली पण रस्ता बंद झालेला आहे पुराच्या पाण्यामध्ये. पूर आले नाही बघा, मासेमारी यांची चालू आहे, जाल सोडतान ते. आमच्या नदीला आले पूर ना, इकडे 40+च्या मॅची चालू आहे ग्राउंडवर. बघा
अविनाश तोपर्यंत धावा आल्यात त्या.
बघा
हो, मस्त
यांचा आयोजक मंडळ आहे सगळा. नाही यो नुसती पाण्याची जोर आहे. टाकला बॉल
पुन्हा एकदा कट केला, जबरदस्त फलंदाजी.
गेला चौका.
नाही हारला.
सिंगलच्या मार्गे दुसरीचा देखील प्रयत्न करतील.
बघा 40+च्या मॅची या.
चेंडू होत नाही रनला तोपर्यंत पुन्हा एकदा 2 धावा धावसंख्या पोहोचली होती.
पूर आले तरी डोकरं ऐकत नाही.
फलंदाज रनआउट बाद झाला, धावसंख्या 37.
बॅटिंग साठी भांगर झालेली आहे इथं. हे सगळं आयोजक मंडळ इथं माझ्या डाव्या बाजूला.
इकडे ये, आले पण इकडे ये. हा, वल्गन लागले रे आमची.
वल्गन लागले चल ना,
अरे वल्गन लागले मॅच आमची उद्या.
वल्गन झाले काय मॅच?
म्हणजे आता
हाय,
तिकडे अर्ध भुशी टाकता आला बिला टाकता तू इकडे.
त्यांना काय माहिती आहे, सध्या मॅच महत्वाची आहे. वल्गन कधी पण आपण मारू शकतो, वल्गन काही विषय नाही, तरी पण आपण पुन्हा एकदा प्रयत्न करू.
वल्गन एकच वर्षातला येतो सण वल्गनीचा.
हा, याचे हा मानिवलीकर चषक जो आहे तो आम्हीच पटकावणार, याच्याबद्दल काही शंकाच नाही, कारण की समोरची जी टीम आहे समोरची आम असं कसं नाही, पहिले गावची जोडी पहिले हकलतात तशी आमची नाही, याला काही हे नाही.
असा कसा पण तुम्ही ठेवले, तुमची एंट्री नाहीच पाहिजे त्याच्यात. नाही गावची नाही, बाहेरचा आहे ना द्यायला पाहिजे तसं.
आई झोपडी जरा.
तर पोरा ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आता आम्ही घरी चाललो, चला बाय.